भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपने पुन्हा एकदा सुनील बाबूराव मेंढे यांना संधी दिली होती, तर काँग्रेसने प्रशांत पडोळे या नव्या चेहऱ्याला मैदानात उतरवले. या मतदारसंघात पडोळेंनी सुनील मेंढेंचा पराभव केला आहे. भंडारा गोंदिया जिल्हा दोन नेत्यांसाठी ओळखला जातो. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल हे एकेकाळी याच मतदारसंघातून खासदार राहिले आहेत, तर दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा हा जिल्हा आहे. त्यामुळे या मतदारसंघामध्ये कोण भारी पडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरलं होतं. सुनील मेंढे यांना उमेदवारी मिळण्यास थोडा उशीर झाला. त्यांच्या कामाबाबत लोकांमध्ये काहीशी नाराजी असल्याची चर्चा होती, पण भाजप नेतृत्वाने त्यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवला होता. दुसरीकडे प्रशांत पडोळे हे काहीसे नवखे उमेदवार होते. त्यांच्या प्रचाराची धुरा नाना पटोले यांनीच सांभाळल्याचं दिसलं. पटोलेंनी गावोगावी जाऊन पडोळेंचा प्रचार केल्याचं पाहायला मिळालं होतं.
इथं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचा विषय तर आहेच, पण पूर्ण देशाचा सुद्धा विषय आहे, या धरतीचा सुद्धा विषय आहे. आपल्याला माहीतच असेल ग्लोबल वॉर्मिंग वाढतच आहे. माझा विजन मी एकदा आपल्या सगळ्यांना सांगितलं आहे का इन्सानलाच दिमाग आहे आणि एक माणूसच पूर्ण धरतीचा भला करू शकतो. आपल्याला पाहिजे की पाणी हा जीवन आहे आणि पाणी नाहीसा झाला तर या धर्तीवरचा जीवन पण चालेल. आपण या आपसामध्ये जातीपातीमध्ये न लढता आपण एकजुटीने मानवतासाठी काम करायला पाहिजे आणि ते आपण करूनच ज्या बेसिक गोष्टी लागतात आहेत प्रत्येक माणसाला, बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विजेचे प्रश्न आहेत, ऊर्जेचे प्रश्न आहेत, हे आपण सॉल्व्ह करण्याचा इमानदारीने प्रयत्न करू, आपला सगळ्यांना वचन देतो. धन्यवाद.
झालेली आहे. या निवडणुकीमध्ये नाना पटोले हे विजयी झालेले आहेत. प्रफुल्ल पटेलांनी स्वप्न सोडावं भंडारा आणि गोंदियाचं.
maharashtra T V twenty four साठी अभिषेक भटनागर, गोंदिया.